हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? तर सर्वांनी मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी Bhagyashree तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे संडे. व्हिडिओ तुम्हाला लेट येतो आहे, दोन दिवस लेट येतो आहे. व्हिडिओ आहे संडेचा, पण एडिटिंगला वेळ नाही भेटला म्हणून व्हिडिओ टाकायला मला लेट झालं. तर त्यासाठी सर्वांची मी फा माफी मागते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर संडेच्या दिवशी ठरलं होतं धनकवडीला जायचं, पण बाहेर पडल्याच्या नंतर प्लॅन चेंज झाला. म्हटलं की त्या रूटला जे दे देवस्थान आहे त्यांचं सगळ्या देवांचं दर्शन घेऊयात असं ठरलं. तर मग आम्ही निघालो पहिल्यांदा नारायणपूरला, जे की दत्त महाराजांचं ठाणं आहे. तर जाता जाता थोडीसं पेटपूजा करायची म्हणून आम्ही थांबलो आणि छान मिसळ खाई घेतली. विकीने काही मिसळ खाल्ली नाही, त्याने वडापावच खाल्ला. ना इकडे वेदा असे वाकडं तिकडं तोंड करून <laughs> रिॲक्शन रिॲक्शन करत होता. आणि त्यानंतर आमची ऑर्डर आली, आम्ही सगळ्यांनी मिसळ घेतली. विकीने भेळ आणि वडापाव खाल्ला. त्यानंतर छान असं नाश्ता वगैरे करून झाला आणि आम्ही पोचलो ह्याला नारायणपूरला. तर खूप ऊन, कडाक्याचं ऊन पडतं आहे सध्या, काही सांगायचंच नाही उन्हाचं. आणि इकडे मी आज छान अशी साडी वेअर केली होती आणि इकडे छान फुलं वगैरे घेतले आम्ही, हार वगैरे घेतला आणि निघालो देवाच्या दर्शनाला. तर म्हटलं चला एक टिक्का लावून घेऊया तिथे, म्हणून मग टिक्का पण लावून घेतला. देवाच्या तिथे गेल्यावरती हे तर करायलाच पाहिजे. आणि माझ्यासोबत श्वेता, वहिनी, अनुष्का, विकी आणि वेदा आम्ही चौघं पाच जणच होतो. त्यानंतर आम्ही छान आतमध्ये गेलो. असं मंदिरात किंवा कुठेही शूट करायचं म्हटलं ना, लोकं फार तोंडाकडे बघतात. तरी पण आता कॅज्युअल झालं आहे, बऱ्यापैकी लोकांना माहिती आहे व्लॉगिंग करतात म्हणून. तरी पण आणखी बऱ्याच जण लोकांची मेंटॅलिटी तशी नाही आहे. तर ठीक आहे, चालायचंच ह्या सगळ्या गोष्टी, आपण कोणाच्या मेंटॅलिटीला काही करू शकत नाही. तर आपण आपलं काम करत राहायचं. तर बघूयात. आणि त्यानंतर इकडे आम्ही मंदिरात आलो. इथे आल्यावरती खूप छान थंड वाटत होतं आणि इतकं मन प्रसन्न वाटत होतं ना. आणि दत्त महाराजांची मूर्ती बी तुम्हाला दाखवते, त्यांच्याकडे पाहावंसंच वाटत होतं. दोन मिनटंही नजर इकडं तिकडं होत नव्हती. त्यांचं छान दर्शन घ्याय घेतलं. माझ्यासोबत मी तुम्हालाही दर्शन देते. मला जसं शूट करता येईल मी तसं शूट करते आहे दत्त महाराजांची मूर्ती, कारण आम्ही लांब होतो आणि बऱ्यापैकी खूप छान दर्शन झालं, कारण मंदिरात अजिबात गर्दी नव्हती, होती पण लिमिटेड होती. आणि हे बघा दत्त महाराज, इतकी सुंदर मूर्ती आहे, पूर्ण संगमरवरीमधली मूर्ती आहे. आणि इथे छान आम्ही हार वगैरे आणलं होतं, तर ते अर्पण केलं दत्त महाराजांना आणि विकीनी आणि मी छान दर्शन घेतलं. त्यानंतर आम्ही इकडे साईड इकडून साईडनी पण मी तुम्हाला दत्त महाराजांची मूर्ती दाखवते. आणि त्यानंतर मी खिडकीतून पण एक व्हिडिओ घेतला होता, मे बी मी तो ॲड केला की नाही मला माहीत नाही.
इथे बऱ्यापैकी मोबाईल अलाउड होता म्हणून मला इथलं शूट करायला जमलं. तर मी आजूबाजूचं पण छान सगळं शूट केलं. बऱ्याच ठिकाणचे फोटोज किंवा संतांचे किंवा मंदिराचे फोटोज इथे आम्हाला पाहायला भेटले. आणि हे जे छत्रपतींचे वगैरे पण इथे फोटो लावले होते. खरं तर आज तो देव होता म्हणून आपल्याला हे देव पाहायला मिळत आहेत, म्हणून आपला मंदिरातला देव सुरक्षित आहे आपले छत्रपती महाराजांमुळे. तर त्यानंतर आम्ही थोडे फोटो वगैरे काढले, मी काढले, विकीचे वगैरे माझे काढले, श्वेताचे, वहिनीचे, आम्ही सगळ्यांनी छान फोटोज काढून घेतले आणि पुढे निघालो. तर म्हटलं थोडा वेळ बसावं मंदिरात, थोडा वेळ आराम, आराम नाही म्हणणार पण थोडा वेळ पायाला थंडावा दिला मंदिरात, थोडा वेळ थांबलो. आणि इकडनं मला वाटतं मी इथून पण थोडंसं मूर्तीचा व्ह्यू घेतला होता दत्त महाराजांच्या, तर तो मला पॉसिबल झाला तर मी दाखवेल. <laughs> आणि त्यानंतर आम्ही जाता जाता एका शॉपमध्ये आलो, कारण विकीला एक किचन वगैरे घ्यायचं होतं आणि एक छोटीशी डॉल घ्यायची होती. तर मला तिथे आपली वटवृक्षाखालची जी स्वामी महाराजांची मूर्ती ती मला दिसली त्या शॉपमध्ये आणि इतके सुंदर फीचर्स होते, मला राहवलंच नाही. म्हणून मग मी स्वामींचा व्हिडिओ घेतला तुमच्यासोबत सगळ्यांसोबत शेअर करायला. माझी इच्छा आहे मी जेव्हा कधी महाराजांची मूर्ती घेईन ना तेव्हा मी वरदहस्त जी मूर्ती भेटते ना मी तीच घेणार आहे. माझी खूप इच्छा आहे, पण माझं देवघर आत्ता सध्या खूप छोटं पडतं, त्यामुळं मला अशा थोड्या मोठ्या मूर्त्या घेता येत नाहीत. पण ज्यावेळेस घेईल त्यावेळेस नक्की शेअर करेल. त्यानंतर आम्ही आलो बालाजीला, मिनी बालाजी म्हणतो आपण, तिकडे आलो. पण आहे ना इथे अजिबात मोबाईल काढायला अलाउड नव्हता. मला ज्या छोट्या छोट्या क्लिप घेता आल्या ना बाहेरून मी त्याच शेअर करते तुमच्यासोबत, कारण इथे बिलकुल मोबाईल अजिबातच अलाउड नाही. इथे लॉकर आहे, तिथे आपला फोन ठेवून द्यायचा. आणि इतकं इतके पाय भाजत होते ना, खूप ऊन होतं, प्रचंड ऊन होतं. पण मी चप्पल घातली होती कारण मला स्किनचा प्रॉब्लेम असल्यामुळे मला फार त्रास होतो. मला तिथलं तेवढंच शूट करता आलं, मग मी तेवढंच शूट केलं आणि त्यानंतर आम्ही निघालो ह्याला पुढच्या मंदिरात जायला. तर आम्ही त्यानंतर जाणार होतो स्वामीनारायण टेम्पलला. तर मी त्याचा छोटासा एक मिनी ब्लॉग नक्की तुमच्यासोबत शेअर करेल, कारण इतकं छान मंदिर आहे ना ते स्वामीनारायण टेम्पल. सगळे देवांचं दर्शन तिथं होतं, म्हणजे आपले विठ्ठल रुक्माई वगैरे सगळे सगळे देवांचं दर्शन तिथं होतं. त्यानंतर आम्ही आलो, चारचं टायमिंग असेल तरी पण ऊन बऱ्यापैकी होतं इथे. त्यानंतर थोडंसं आभाळ आलं आणि मंदिराचं व्ह्यू तुम्हाला दाखवते. आणि बरोबर चार वाजता मंदिर ओपन होतं, तोपर्यंत मंदिर ओपन होत नाही, चारच्या नंतरच दर्शन चालू होतं. आम्ही थोडं वेट केलं आणि मग नंतर आम्ही छान दर्शन वगैरे घेतलं आणि खूप मस्त फिरलो तिथं, कारण इतकं भव्य दिव्य आणि खूप मोठं मंदिर आहे. जर तुम्ही कधी पुण्याच्या साईडला आलाच ना तर ह्या मंदिराला नक्की भेट द्या. आणि इथे लाईनीत उभा राहिलो होतो आम्ही. चार वाजले बरोबर, चार म्हणजे चारलाच मंदिर उघडतं, एकही मिनिट इकडे तिकडे नाही, कारण काही त्यांचा रूल असेल माहीत नाही. आणि त्यानंतर आतमध्ये पण इथे मोबाईल अलाउड नव्हता, पण अनुष्काकडे फोन होता, तर तिने छोटे छोटे क्लिप्स घेतल्या, छोटे छोटे क्लिप्स मंदिरातल्या घेतल्या तिने. आणि ह्या आहेत चरण पादुका असं म्हणतात ते, ते सांगत होते की या पादुकांवर आपण एखादा कॉईन टाकला आपली इच्छा बोलून तर ती इच्छा आपली पूर्ण होती, असं ते काका सांगत होते तिथले. आणि या मंदिराचं जे काम आहे ना, जे कोरीव काम केलेलं आहे, इतकं सुंदर काम केलेलं आहे. आणि इथला एरिया पण इतका मोठा एरिया आहे ना, आजूबाजूचा पण, म्हणजे मंदिर तर खूप मोठं आहेच, पण बाजूचा जो साईडचा एरिया आहे ना तो पण खूप मोठा आहे. इतकं छान वाटतं ना असं कुठे बाहेर गेल्यावरती. आणि एवढं इथलं वातावरण पण इतकं प्रसन्न होतं. इथे पण आम्ही थोडेसे फोटोज काढले. <laughs> फोटोज काढायचं कुठेही गेलं तरी सोडायचं नाही, कारण फोटो काढायला फार आवडतं. आणि त्यानंतर आम्ही रिटर्न निघालो. मी विचार करत होते की जे लोक इथं राहायला आहेत त्यांना किती छान वाटत असेल, उठल्या उठल्या जर हा व्ह्यू दिसत असेल तर किती सुंदर मन, किती मन प्रसन्न होत असेल. आणि मग नंतर आम्ही गाडी पार्क केली होती तिकडे आलो आणि म्हटलं आता रिटर्न निघावं, कारण बराच उशीर झाला होता. आणि नंतर आम्ही पोहोचलो धनकवडीला आपल्या शंकरबाबांच्या मठात. तर शंकरबाबांच्या मठात गेल्यावरती इथे पण आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे, जे बाहेरून मला जितकं शूट करता येईल मी तितकं शूट करते. तुम्ही कधी आलात ना तर धनकवडीला नक्की या. आणि मी इकडे आपल्या स्वामींसाठी, शंकरबाबांसाठी फुलं घेतले. चाफ्याच्या फुलं त्यांना फार आवडतात, सोनचाफा म्हणतात. तर नंतर आम्ही लाईनीत उभा राहिलो. आज कुठेच गर्दी नव्हती, सगळीकडे मीडियम गर्दी होती आणि दर्शन खूप छान झालं. माहीत नाही रविवार होता तरी पण आज गर्दी काही बरीच गर्दी कमी होती, अशी एवढी काही गर्दी नव्हती, खूप अशी जास्त किचकिच वगैरे काही नाही, एकदम छान सुंदर दर्शन झालं. त्यानंतर जे छोटे छोटे क्लिप्स मला तुमच्यासोबत शेअर करता येत आहेत त्या मी नक्की करते आहे, कारण मोबाईल अलाउड नाही, मला माहिती आहे, तुम्ही समजून घ्याल. बाहेरून बाहेरून जेवढं मला शूट करता आलं मी तेवढे तेवढे छोटे छोटे क्लिप्स घेतल्या. आणि आज शूट अनुष्काने केलं होतं व्हिडिओ, सगळे शूट अनुष्कानेच घेतलेत. तर आपले स्वामी महाराज बघा किती सुंदर दिसत आहेत आणि खूप छान सजवलं होतं. नेहमीच जेव्हा तुम्ही याल ना तर इतकं सुंदर सजावट नेहमीच असते. त्यानंतर आम्ही आलो अन्नछत्रात आणि इथली जी खिचडी असते ना, जो प्रसाद म्हणतो आपण शंकरबाबांचा, तर इतका छान ला म्हणजे टेस्टला इतका अप्रतिम असतो, कितीही भूक लागलेली असू द्यात आणि तो वाटीभर प्रसाद खाल्ला ना परत तुमची जेवायची पण इच्छा होत नाही. आणि त्यानंतर आमचा परतीचा प्रवास चालू झाला. आजचा व्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.